Dream yellow, Kranti yellow, Pushpa yellow, Yash yellow, lemon yellow, Shravani yellow, Akash orange, Yash orange, prime orange, Shubh orange, एकूण अकरा व्हरायट्या एकाच कंपनीच्या झेंडूमध्ये तब्बल अकरा व्हरायट्या आणणारी भारतातील एकमेव कंपनी. शेतकरी बंधूंनो, मी आता सध्या आलोय Ardour Seeds या कंपनीच्या झेंडूच्या लाईव्ह डेमो प्लॉटमध्ये. इथं तुम्हाला माया पाठीमागं बघायला मिळतात की ऑरेंजमध्ये आणि येलो मध्ये तब्बल अकरा व्हरायट्यांची लागवड या ठिकाणी केलेली आहे. Ardour Seedsच्या झेंडूच्या व्हरायट्यांची वैशिष्ट्ये म्हणजे कॉम्पॅक्ट साईज फुल, फुटवा, त्याबरोबर फांद्यांची कळ्यांची संख्या जास्त, रोगाला अतिशय कमी बळी पडणाऱ्या व्हरायट्या. तुम्ही बघू शकताय माया पाठीमागं प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये झाडाची उंची बघू शकताय, कळ्यांची संख्या बघू शकताय किंवा ग्रीनरी बघू शकताय. व्हरायट्या रोगाला अतिशय दणकट आहे, त्या कोणत्याही वातावरणामध्ये या व्हरायट्या रोगाला बळी पडत नाहीत. इतर व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये उत्पादन देखील ह्या व्हरायट्यांचं जास्त निघते, ज्यामुळे शेतकऱ्याला ह्या व्हरायट्या अतिशय फायद्याच्या ठरतात. आणि महत्वाचं म्हणजे या व्हरायटीच्या फुलाची साईज ही कॉम्पॅक्ट असून हे फुल लांबच्या मार्केटला जरी नेलं तरीही काही होत नाही. दोन तीन दिवस जरी हे फुल ट्रान्सपोर्टमध्ये राहिलं तरी देखील या फुलाला काही होत नाही, ज्यामुळे व्यापाऱ्यांची देखील या सर्व व्हरायट्यांना मोठ्या प्रकारची मागणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, यंदाच्या पावसाळ्याच्या हंगामात जर तुम्हाला शेतामध्ये झेंडूची लागवड करायची असेल तर Ardour Seedsच्या या अकरा व्हरायट्या तुम्हाला भरघोस उत्पन्न देतील. अधिक माहितीसाठी खालील नंबरवरती संपर्क साधा.